आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
आज माहिम, दादर और प्रभादेवी ये शिवसेना का गढ़ है. शिवसेना की स्थापना यहाँ पे हुई है और शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का स्मृति स्थल भी यहाँ पे ही है. तो शिवसेना के लिए ये बहुत ही प्रेस्टिजियस और इमोशनल जगह है और यहाँ पे हर बार शिवसेना को भारी लीड मिली है और इस बार भी उससे ज़्यादा लीड मिलेगी, ये मुझे पूरा विश्वास है. धारावी के लोगों को मैं कहना चाहता हूँ, पुनर्वसन हम करके दिखाएंगे. धारावी के लोगों को धारावी में घर मिलेगा और सभी का पुनर्वसन धारावी में होगा. धन्यवाद.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाच्या त्याच पदावर हॅट्रिक करण्यासाठी देशातल्या सर्व मतदारांनी एक निश्चय केलेला आहे आणि त्याचा अनुभव हा आपल्याला माहीम विधानसभा मतदारसंघात दिसतोय. आजची ही रॅली ही फक्त माहीम विधानसभा मतदार क्षेत्रापुरती आणि एका महानगरपालिका वॉर्डपुरती मर्यादित असूनसुद्धा प्रचंड मोठी गर्दी आणि जनसमुदाय हा या रॅलीमध्ये सहभागी होताना दिसतोय. आजच या भागातले खासदार राहुल शेवाळे निवडून आले अशा प्रकारचे चित्र संपूर्ण या लोकसभा मतदारसंघात आहे. एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून संपूर्ण महाराष्ट्रभर जी कामं केलेली आहेत मुख्यमंत्र्यांनी, या कामांना पोचपावती देण्यासाठी जनता वाट बघते निवडणुकीच्या दिवसाची आणि त्या दिवशी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणजेच राज्य सरकारने केलेल्या कामाची पोचपावती देण्यासाठी जनता रस्त्यावर उतरेल, मतदान करेल आणि मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवेल अशा प्रकारचा एक विश्वास आहे.
राहुल शेवाळे जी आएंगे क्योंकि वो अभी उनको हैट्रिक करना है और मोदी जी के समर्थन के लिए राहुल शेवाळे जी आएंगे. ऐसे राहुल शेवाळे जी ऐसे देखने जाएंगे तो सामान्य के नेते हैं, सब में मिक्स होते हैं, सबके साथ चलते हैं, तो हर एक आदमी को लगता है, हर एक इंसान को लगता है, हर एक ताई को लगता है ये अपना नेता.
सरळ सरळ ठेवा. राहुल शेवाळे आज दोन वेळा खासदारकी निवडून आलेले आहेत आणि आता तिसऱ्या वेळा त्यांना नक्कीच निवडून आणायचं आहे. आणि आमची महायुती आहे, अगदी एकदम म्हणजे ते आवडते खासदार आहेत लोकांचे आणि तळागाळाच्या लोकांपासून त्यांचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे राहुल शेवाळे येतील. आम्हीसुद्धा जरी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असलो तरी आम्ही त्यांची धनुष्यबाण ह्या निशाणीचे आम्ही त्यांचं प्रचार करत आहोत आणि ते नक्कीच येतील निवडून. आणि आम्हाला आमची अशी काही कुठल्या पक्षाबरोबर वगैरे नाही, आम्हाला मोदींना पुन्हा पंतप्रधान म्हणून निवडून आणायचं आहे.
म्हणजे तुम्ही सोबत.